महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीमध्ये आजी-माजी आमदार आमनेसामने. सातारा जिल्ह्यात नव्हे तर राज्य पातळीवर चर्चेत असलेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारखाना कार्यक्षेत्रात घडामोडीने प्रचंड वेग घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री व सह्याद्री साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी पॅनल उभे करून एकमेकांविरुद्ध दंड थोपटले आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर माजी मंत्री बाळासाहेब पाटील व आमदार मनोज घोरपडे सह्याद्री साखर कारखान्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा आमनेसामने उभे टाकले आहेत. दोन्ही गटाकडून कारखाना कार्यक्षेत्रात जोरदार बांधणी सुरू आहे. वाठार किरोली गटातून माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना मानणारे व कारखान्याचे संचालकपद भूषवलेल्या काही जणांनी विरोधी गटाशी हातमिळवणी केली आहे. यामध्ये सह्याद्री साखर कारखान्याचे रहिमतपूर येथील माजी संचालक नंदकुमार माने पाटील, राष्ट्रवादीचे रहिमतपूर शहर प्रमुख विक्रमसिंह माने यांचा प्रामुख्याने सहभाग आहे. तर तारगाव येथील माजी सरपंच सुनील मलवरकर यांच्या काही माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार मनोज घोरपडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. वाठार किरोली गटामध्ये माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाला या घडामोडीमुळे मोठा धक्का बसला आहे, अशी चर्चा कारखाना कार्यक्षेत्रातील गावोगावात होत आहे. मात्र रहिमतपूर येथील कारखान्याचे ज्येष्ठ सभासद जयवंतराव माने यांनी स्वराज लाईव्हचे रिपोर्टर दिलीप फडतरे यांच्याशी बोलताना हातमिळवणी केलेल्यांच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल याबाबत मत व्यक्त केले की पदाला व आमिषाला बळी पडून काही पदाधिकारी, सरपंच, माजी संचालक विरोधी गटाकडे जात असतील, परंतु त्यांच्या गेल्याने बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला काहीही फरक पडणार नाही, कारण निवडणुकीच्या तोंडावर पुढाऱ्यांची येता चालूच असते. परंतु सह्याद्री साखर कारखान्याचे आजपर्यंतचे जास्तीत जास्त गाळप योग्य दर व 1 ते 2 दिवसात हप्ता बँकेत खात्यावर जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांचा या कारखान्यावर विश्वास अतूट आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, कराड, सातारा.